या मच्छीमार नगरच्या कान्या कोपऱ्यात प्रत्येक दिवशी कुठचं ना कुठचं काम हे आमचं चालू आहे. मला अजूनही आठवत आहे, 1 नंबर मध्ये पाण्याची पाईपलाईन असेल, खारदेवी मंदिराचं काम असेल, 2 नंबर मध्ये आता जे आपलं शौचालय बनतंय महिलांसाठी, त्याचं पण काम हे आपण करून देत आहोत, याची नोंद घेणं आवश्यक आहे. तुमच्या अपेक्षेच्या पलीकडचं असं हे कोळी भवन, मच्छीमार भवन इकडे बांधून देऊ.
के हरि हुए उग्र, वे हरि हुए रुद्र.
आज मी दिलेलं वचन मी पूर्ण करत आहे, याचा मला अभिमान नव्हे तर याच्याबद्दल मला कृतज्ञता व्यक्त करायची आहे. कारण हे शब्द पूर्ण करून द्यायची ताकद ही केवळ माझ्यात नव्हती, तर तुम्ही दिलेली साथ आणि तुम्ही दिलेल्या आशीर्वादांमुळेच हे भव्य दिव्य काम आज तुमचा आमदार करू शकला.
चल पड़े तो मर गए जितने भी असुर थे यहाँ, बह रही धरा पे लाल रक्त की नदी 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 नदी.
आज तुम्ही नार्वेकर परिवारातील मकरंद नार्वेकरांना एकदा नव्हे दोन दोनदा तीन तीनदा नगरसेवक म्हणून निवडून दिलात, Harshita नार्वेकरांना नगरसेविका म्हणून निवडून दिलात. मला एकदा नव्हे तर दोनदा तीनदा विधानसभेत आणि विधान परिषदेत तुमचं प्रतिनिधित्व करायची संधी दिली आणि तुमच्या आशीर्वादातनच आज कुलाब्याला जो बहुमान प्राप्त आहे तो तुमच्या आशीर्वादातनच प्राप्त आहे. आज या महाराष्ट्रातलं सर्वोच्च पद या 288 आमदारांच्या वरती अध्यक्ष म्हणून काम करायचा अधिकार हा कुलाब्याला दिला गेला आहे, तो केवळ आणि केवळ तुमच्या आशीर्वादामुळे आणि तुमच्या प्रेमामुळे.
युद्ध घोर छिड़ गया है जंग एक ठनी.
समस्त मच्छीमार समाजाने या वास्तूचा लाभ घेऊन आपले मंगल कार्य असतील, आपले मनोरंजनाचे कार्यक्रम असतील, समाज उपयोगी कार्यक्रम असतील, त्या वास्तूतनं या घडो अशी मनोकामना व्यक्त करतो आणि परत एकदा तुम्हा सर्वांना या नवीन उपलब्धीच्या लाख लाख शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मच्छीमार.